नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक वेगळ्या आकाराचा पाऊच शिकवणार आहे. हे बघा, खालती बेस पण खूप मोठा आहे आणि खूप सुरेख असा हा पाऊच आहे. आतमध्ये जागा पण भरपूर आहे बरं का. कसा वाटला? छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्याच्यासाठी मी हे एक, एक कापड घेतलेलं आहे, ते आहे चौदा बाय अठरा इंचाचं. त्याच्या आतमध्ये कॅनव्हास घालून खालच्या बाजूने अस्तरने मी चारी बाजूने हे शिवून घेतलेलं आहे. बघा, आता त्याचं माप सांगते परत एकदा. हा का असा आहे अठरा इंच आणि असा आहे चौदा इंच. ठीक आहे. आता ह्याच्या आतमध्ये कॅनव्हास घातले आणि खालच्या बाजूने अस्तरने चारी बाजूने शिवून घेतलेलं आहे. आता हे जे चौदा इंचाची बाजू आहे ना, तिथे आपण चेन लावणार आहोत. आता ही चेन अशी ओढून घ्यायची आणि अशी उलट बाजू इथे ठेवून शिलाईनी, अ, शिलाई मारून घ्यायची त्याच्यावरती आणि मग नंतर सरळ बाजूनी वरनं दाब शिलाई मारायची. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी ही चेन लावून घ्यायची आहे. हे बघा, आता चेन लावून झालेली आहे माझी. आता आपण त्याच्यामध्ये ना रनर घालून घेऊया. हा का वरनं दाब शिलाई पण मी मारलेली आहे. ठीक आहे. बघा, आता रनर मी घातलेला आहे. आता हे आपण आहे ना उलटं करूया. आता अशा पद्धतीने हे उलटं करायचं आणि हे असं बरोबर मधोमध घ्यायचं आहे बरं का. आणि इथे कात्रीने छोटासा कट मारायचा, म्हणजे आपल्याला त्याचा मध्य भेटेल. दोन्ही बाजूनी असा छोटासा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं कापड इकडे तिकडे जाणार नाही. ठीक आहे. आता ही जी चेन आहे ना ती बरोबर त्या मध्यावर आली पाहिजे अशा पद्धतीने. हं? आणि ते आपण असं शिवून घेणार आहोत. हे एक्स्ट्राची जी चेन आहे ती आपण कापून घ्यायची. इथे असं शिव शिलाई मारायची आणि तिथं ल-, लगेच पायपिंग पण करून घ्यायची आहे. ही जास्तीची चेन आपण कापून घेऊया. तर इथे शिलाई मारायची आणि पायपिंग पण लगेच करून घ्यायची आहे बरं का. आता अशा पद्धतीने मी शिलाई मारून पायपिंग करून घेतली आहे दोन्ही बाजूने. ठीक आहे. आता हे जे आपण आहे ना चारी कोपरे घेणार आहोत दीड दीड इंचाचे, इकडनं दीड इंच आणि इकडनं दीड इंच असं चौकोन आखून घेणार आहोत दीड इंचाचा. हे असं चारी बाजूनी आपण करणार आहोत आणि हे चारी कोपरे कापून घ्यायचेत आपल्याला. खूप सुरेख असा हा पाऊच आहे आणि बनवायला पण खूप सोपा आहे. हं?
ते कापून घेऊया आपण. आता हे असे चारी कोप चारी पण कोपरे कापून घ्यायचे आहेत बरं का. आता हे कापून झाले ना, हे काही अशा पद्धतीने इथे हे शिवून घ्यायचं आहे. चारी पण बाजू शिवून घ्यायचे आहेत आणि शिवून झाल्यावर लगेच ह्याला पायपिंग करायची आहे बरं का. ह्याला पण पायपिंग करून घ्यायची आहे आपण. चारी पण कोपरे शिवून घ्यायचे. हो का, आता हे चारी कोपरे माझे शिवून झालेत आणि पायपिंग पण करून झालेली आहे. आता पुढे काय करायचं ते नीट बघा बरं का. का आता हे काय करायचं, ह्या ज्या दोन बाजू आहेत ना त्या बरोबर अशा एकमेकांना जुळवायच्या अशा. ठीक आहे. आणि इकडची पण बाजू एकमेकांना अशी जुळवायची बघा अशा पद्धतीने. आणि इथून असं एवढं तीन इंचापर्यंत मार्किंग करायचं. आणि असं ही तिरकी का ही तिथून ते आपण जिथं जे जॉईन केलं होतं ना तिथपर्यंत लाईन मारून घ्या वाटल्यास, आणि तिथं आपल्याला शिलाई मारायची आहे. हो का, अशा पद्धतीने अशा पद्धतीने चारी बाजूने आपण शिलाई मारणार आहोत. हे जॉईन केले तिथपर्यंत शिलाई घ्यायची बरं का. हे बघा, इथून ते इथपर्यंत येणार. आणि शिलाई मारायची. शिलाई मारून झाल्यावर ते कापून घेऊन तिथे परत पायपिंग करायची आहे. चारी बाजूनी तसंच कर करून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने पट्टीने वाटल्यास तुम्ही लाईन मारून घ्या, म्हणजे तुम्हाला शिलाई मारायला एकदम सोपं जाईल. आता हे चारी कोपरे माझे शिवून झालेले आहेत आणि पायपिंग पण करून झालेली आहे. आता आपण ही आपला पाऊच सरळ करूया. आता पाऊच सरळ करताना एकदम म्हणजे असे हे कोपरे वगैरे नीट व्यवस्थित बाहेर काढायचे बरं का.
म्हणजे आपला हा पाऊच व्यवस्थित नीट उभा राहील. तुम्ही कॉटनचं वगैरे कापड वापरू शकता. मी इथे साडीचं कापड वापरलेलं आहे. कॉटनच्या कापडाने एकदम व्यवस्थित असं दिसतो हा. का आता हा कोपरा माझा आतमध्ये गेला आहे. आता बाहेर काढते नीट व्यवस्थित. कसे आलं वाटला, छान आहे ना पाऊच? आता खालती बेस पण एकदम मोठ्या साईजमध्ये झालेला आहे. कसा वाटला व्हिडिओ, आवडला ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.